मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, दिलासादायक बातमी आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, 5 सप्टेंबरची खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 24 वर्षाची थकबाकी, शासन निर्णय निर्गमित. या संदर्भात स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आज 5 ऑगस्ट रोजी शिक्षक दिनाच्या निमित्ताने सर्व सदस्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून व्हिडिओच्या स्पष्टीकरणाला सुरुवात करत आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयात कोणत्या बाबी स्पष्ट केल्या आहेत, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी हा शासन निर्णय निर्गमित केला आहे किंवा शासन निर्णय केव्हा निर्गमित केला आहे, शासन निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार आहे, चला तर जाणून घेऊया उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती ब्रेकिंग न्यूजद्वारे माहितीचे स्पष्टीकरण करू. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला तर करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पदोन्नती एक स्तर वेतन श्रेणी लागू करण्याबाबत शासनाच्या इतर मागासवर्गीय कल्याण विभागामार्फत दिनांक 4/6/2025 रोजी सुधारित वेतन श्रेणी निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार निर्णयामध्ये नमूद केले आहे की 13/3/2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार नक्षलग्रस्त आणि आदिवासी क्षेत्रात एक इतर बहुजन कल्याण विभाग अंतर्गत स्वयंसेवी सदस्यामार्फत चालवण्यात येणाऱ्या किंवा सदस्यामार्फत सॉरी संस्थामार्फत चालवण्यात येणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळामधील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना एक स्तर पदोन्नती योजना मूळ पदाच्या नजीकच्या वरिष्ठ व किंवा पदोन्नतीची वेतन श्रेणी लागू करण्यास मान्यता दिली आहे. नक्षलग्रस्त आदिवासी इतर मागास कल्याण विभागामार्फत अंतर्गत स्वयंसेवी संस्था मार्फत चालवण्यात येणाऱ्या चालवण्यात येणाऱ्या भटक्या विमुक्त प्रवर्गासाठी खाजगी अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती, अशाश्वत प्रगती योजना अथवा एकस्तर पदोन्नती योजना यापैकी प्रथम ज्या योजना अंतर्गत लाभ मिळण्यास पात्र ठरेल, कारण सदर दोन्ही योजना अंतर्गत मिळणारा आर्थिक लाभ समान वेतन श्रेणीसारखा असल्यामुळे समान आहे आणि म्हणूनच एका योजनेअंतर्गत मिळाल्यानंतर दुसऱ्या योजनेअंतर्गत वेळाने किंवा वेगळ्या लाभ देणे अभिप्रेत नाही. त्यानुसार पदोन्नतीची वरिष्ठ पदाची वेतन श्रेणीचा लाभ आवश्यक देण्यात यावा असेही नमूद करण्यात आले आहे. तसेच भविष्यात सदर कर्मचारी ज्यावेळी दुसऱ्या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यास पात्र ठरेल त्यावेळेस आधीपासून पदोन्नतीची वरिष्ठ पदोन्नतीसाठी घेतलेली वेतन श्रेणी दुसऱ्या योजना अंतर्गत वेगळ्या तोच लाभ अनुदान राहणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. तर करिता नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रामध्ये आदिवासी म्हणून घोषित करण्यात आलेले गावे आणि इतर मागास बहुजन विभागाअंतर्गत स्वयंसेवी संस्थामार्फत चालवण्यात येणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या प्रवर्गातील अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नती योजना मंजूर करण्याच्या संदर्भात निर्देश देण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.